नका, अन्यथा तुमचे हात कलम केले जातील, असं आपल्याच सैन्याला सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज. तर ज्या राजानं आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि इथल्या बहुजनांना न्याय देण्याचं काम ज्यांनी केलं ते राजर्षी शाहू महाराज. ज्या महापुरुषामुळे आमच्या घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचली ते महात्मा ज्योतिबा फुले. ज्या महापुरुषामुळे आज आम्ही मानाचं, अभिमानाचं, नवे नव्हे तर सन्मानाचं जीवन जगू शकतो ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ अशा सर्व महामातांना प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं the Buddhist Society of India यांचे सर्वच सभासद, अधिकारी, कार्यकर्ते यांना मी प्रथमतः मंगल कामना करतो. खरं तर त्रिपिटक जे आहे त्या त्रिपिटकामध्ये तथागत बुद्ध आणि आनंदाचा संवाद आलेला आहे. या संवादामध्ये आनंद तथागतांना प्रश्न करतात की हे तथागता, हे तथागता, मूलगंध, पुष्पगंध आणि सारगंध हे गंधाचे तीन प्रकार साऱ्या जगाला ज्ञात आहेत, पण असा कोणता गंधाचा प्रकार आहे का की ज्याचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो? त्यावेळेस उत्तर देताना तथागत बुद्ध आनंदाला म्हणतात की हो आनंदा, मूलगंध, पुष्पगंध आणि सारगंध हे गंधाचे तीन प्रकार साऱ्या जगाला ज्ञात आहेत, पण चौथा महापुरुषाचा गंध अर्थात कीर्तिगंध नावाचा गंध की ज्याचा सुगंध हा वाऱ्याच्या दिशेने सुद्धा जातो आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा जातो. मला वाटतं हे पंचशील बुद्धविहार जे आहे ते वाऱ्याच्या दिशेने सुद्धा कार्य करताय आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने सुद्धा कार्य करताय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर छाती ठोकूनच सांगू जगाला असा विद्वान होणार नाही, छाती ठोकूनच सांगू जगाला असा विद्वान होणार नाही, आणि झाला कोणी मोठा विद्वान बुद्ध भगवान होणार नाही, असं सांगणाऱ्या गीतकार प्रभाकर पोखरीकरांच्या शेजारच्या गावचा मी तुमच्या समोर आलेलो आहे आणि तुमच्या बौद्ध विहारामध्ये, आपल्या बौद्ध विहारात मी प्रशिक्षण घेतलेलं आहे. खरं तर आजचा कार्यक्रम हा आम्ही काय मिळवलंय या संदर्भानं आहे, त्या संदर्भानं मी तुमच्या समोर बोलतो की आजच्या घडीला स्वतःची पोरं सुद्धा आईबापाला सांभाळत नाहीत किंवा त्यांच्या पाया पडत नाहीत. मी धन्य झालो की भीमाशंकरच्या एका सर्वसामान्य खेड्यातला आदिवासी भागातलं पोरग आज मुंबई सारख्या ठिकाणी येतं आणि मुंबईची ही काही बौद्ध उपासक जनता आहे त्याच्या पायाला हात लावते, त्याचे पाय पुसून घेते. ही ताकद जर कशाची असेल ना तर ही ह्या धम्माची ताकद आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून जर आमच्या अंगावर जर चिवर आलं असेल आणि इथली बौद्ध उपासक जनता आमच्या पायाला हात लावत असेल तर आमचं सुद्धा कर्तव्य बनतं की इथून पुढे गेल्यानंतर आम्ही सुद्धा त्याच भावनेनं आम्ही कार्य केलं पाहिजे, नाहीतर आपण जर तसं वागलं नाही तर त्याला काही अर्थच राहणार नाही. आणि म्हणूनच इथं ज्यांनी ज्यांनी मला सेवा दिली, आमच्या भिक्खू संघाला सेवा दिली. आमचे धम्मरक्षित थेरो यांनी आम्हाला सकल असं ज्ञान दिलं. मी बोलण्यामध्ये जास्त वेळ घालवणार नाही. ज्या ज्या शिक्षकांनी, समता सैनिक दलातील सर्व सैनिकांनी, त्याचप्रमाणे ज्या ज्या बौद्ध उपासक उपासिकांनी आम्हाला भोजनासाठी भिक्खू संघाला पुढे जाऊन काहीतरी कार्य करतील म्हणून जे दान दिलं, या सर्वांचं मी.